MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आदिवासी कष्टकरी सर्वहारा वंचितांच्या न्यायासाठी लढणाऱ्या वंचितला साथ द्या, डॉक्टर नीरज वाघमारे यांचे प्रतिपादन. शहरापासून तर गावखेड्यापर्यंत वंचित शोषित समाजाला जागवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांनी सुरू केलेल्या पदाधिकारी व कार्यकर्ता संवाद यात्रेला संपूर्ण जिल्हाभर प्रचंड प्रतिसाद मिळत असून दुर्गम व आदिवासी बहुल असलेल्या झरी तालुक्यात झालेला संवाद दौरा खऱ्या अर्थाने झंझावती दौरा ठरला आहे. महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशच्या सीमेलगत असलेल्या झरी या दुर्गम व आदिवासी तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांनी नुकताच चौदा ऑगस्ट रोजी कार्यकर्ता व पदाधिकारी संवाद दौरा केला. यावेळी त्यांनी झरी तालुक्यातील जामणी, सतपल्ली, पाटण, जुनोनी, आडेगाव, राजूर, मांगली इत्यादी गावांना भेटी देत त्यांच्याशी संवाद साधला. नियोजित संवाद दौऱ्याच्या वेळी दलित, आदिवासी आणि मागासवर्गीयांच्या सामाजिक आणि आर्थिक राजकीय शोषणाविरुद्ध वंचित बहुजन आघाडीने दंड थोपटले असून मागासवर्गीयांना सत्तेत प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन लढत आहे. प्रस्थापित मनुवादी पक्षाने आजपर्यंत अल्पसंख्याकांना सत्तेत साधा प्रवेशही करू दिला नाही. मात्र बाळासाहेब आंबेडकरांनी छोट्या छोट्या समाज समूहाला सत्तेत वाटा मिळावा म्हणून सर्व जाती समूहाचा विचार केलेला आहे. आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहून सत्ता संपादन करावे असे विचार डॉक्टर नीरज वाघमारे डॉक्टर नीरज वाघमारे यांनी व्यक्त केले. आयोजित संवाद दौऱ्याच्या वेळी गावागावात मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले असून गावोगावी झालेल्या गावभेटीमध्ये झालेल्या सभांमधून वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास असल्याचे स्पष्ट चित्र दिसत होते. या प्रसंगी मिलिंद पाटील, जिल्हा महासचिव राजेंद्र निमसटकर, राजू कांबळे, प्रियल पथाडे, गौतम हस्ते, राजबा धोटे, महादेव धोटे, डॅगरलावार, अशोक बट्टावार, अनुप भांदक्कर, शरद पळवेकर, सुखदेव वाघमारे, नवनाथ देवतळे, भूषण काटकर, गंगाधर बनकर, राजू करमणकर, निकेश कांबळे, राजू धोटे, गौतम मोंड, उत्तम मोंड, गौतम बाराहाते, सुधाकर नरांजे, हेमराज नगराळे, अमर रामटेके, ओमप्रकाश तेलंग इत्यादी पदाधिकारी हजर होते.